शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी. हर हर.
नेरळ येथील विद्या विकास मंदिर शाळेने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी केली. विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक काढली, ज्यात सामूहिक शिवरायांची आरती, पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रा, पोवाडा, शिवजन्माचा पाळणा आणि किल्ल्यांचे स्वगत सादर केले. या कार्यक्रमात माध्यमिक, प्राथमिक आणि बालवाडी विभागाच्या विद्यार्थ्यांचा उत्साही सहभाग होता. शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांचा जिथे जन्म झाला असा मी भाग्यवान गड, जिथे एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला असा मी, जिथे महाराजांचं बालपण गेलं, जिथे महाराजांनी पहिले पाऊल ठेवले, माझ्याच अंगा खांद्यावर खेळले महाराज, अजूनही मला आठवतात. मी मला भाग्यवान समजतो की महाराजांच्या जन्मासाठी माझी निवड झाली. हा, मीच तो शिवनेरी बोलतोय, शिवनेरी बोलतोय.
मी मराठा साम्राज्यातील सर्वात महत्त्वाचा किल्ला. महाराजांनी मला सर्वप्रथम जिंकून हिंदवी स्वराज्य स्थापनेने तोरण बांधले, म्हणून मला तोरणा नाव दिले. या गडावर मेंगाई देवीचं प्राचीन मंदिर आहे. या गडावर असलेले धन महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला. होय, मीच तोरणा बोलतोय, मीच तोरणा बोलतोय.
मी गडांचा राजा आणि राजांचा गड असा राजगड. मी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी. महाराज माझ्या इथे राहूनच महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते पूर्णही केलं. महाराजांच्या सर्व किल्ल्यांपैकी एक भव्य किल्ला म्हणजे मी राजगड बोलतोय, मी राजगड बोलतोय.
गड आला पण सिंह गेला असा माझा इतिहास. हर हर महादेव या शिवगर्जनेचा अजूनही होतो येथे भास, अजूनही होतो येथे भास, असा मी सिंहगड बोलतोय. जिथे एका तानाजी सारख्या सिंहाचे रक्त सांडले आणि त्यांच्या मृत्यूनंतरच शिवाजी महाराजांनी माझे नाव कोंढाण्याऐवजी सिंहगड ठेवले. हो, तोच मी सिंहगड बोलतोय, सिंहगड बोलतोय.
महाराजांचे सामर्थ्य आणि धैर्य दर्शवणारे जिवंत उदाहरण म्हणजे मी प्रतापगड. प्रतापगड अफजल खानाच्या रूपाने स्वराज्यावर चालून आलेले संकट हे त्याचा वध करून आणि त्याच्या सैन्याचा दणदणीत पराभव हा माझ्याच पायथ्याशी महाराजांनी केला. महाराजांच्या किल्ल्यापैकी शौर्य आणि सामरिक तेजाचे प्रतीक म्हणजे मी प्रतापगड. होय, मी प्रतापगड बोलतोय, प्रतापगड बोलतोय.
सह्याद्रीच्या कुशीत बसलेला मी रायगड बोलतोय. आईचा आपल्या बाळावर असणारा नितांत प्रेम ओढ दर्शवणारा हिरकणी बुरुंजही माझाच आणि मातीशी गद्दारी करणाऱ्यांना शिक्षा देणारे टकमक टोकही माझेच. स्वराज्याचा राज्यकारभार, रणनीती, मोहिमा, साऱ्या साऱ्या गोष्टींचा शब्द न शब्द आजही माझ्या कानाकोपऱ्यात घुमतो. स्त्रींची इच्छा पूर्ण झाली, हिंदवी स्वराज्याला छत्रपती मी मिळाला. न भूतो न भविष्यती असा होता माझ्या राज्याचा राज्याभिषेक सोहळा आणि या सुवर्ण क्षणाचा साक्षीदारही मीच. परंतु माझे दुर्दैव, महाराजांनी अखेरचा श्वास घेतला आणि चिर निद्रेस निघून गेले, तेही माझ्याच कुशीत.
असा हा भव्य इतिहास आपल्या गड किल्ल्यांचा. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेल्या गड किल्ल्यांचा इतिहास आपल्या कर्मदरिद्रतेमुळे कुठेतरी पुसून चाललाय आणि म्हणूनच या गडांना आपली व्यथा मांडावीशी वाटतीये.
व्यथा? आता काय व्यथा मांडणार आम्ही? सध्याच्या गड किल्ल्यांची अवस्था तुम्हा सर्वांसमोर आहे. आमच्या राजानं एवढा अतोनात प्रयत्न करून आम्हाला जिंकले. अनेक मावळ्यांचे रक्त सांडून त्यांनी राजाची साथ दिली आणि आता तिथे राहिले फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त ढासळलेले ते बुरुज, ढासळलेले ते बुरुज.
एक काळ असा होता जेव्हा आम्हाला महाराष्ट्राचे वैभव समजले जात होते, पण आता आम्हाला ट्रेकिंग स्पॉट आणि पर्यटन स्थळे ठरलो आहोत.
अरे, तुमच्यासारखी तरुण पिढी आम्हाला भेटण्याच्या उद्देशाने येते आणि आमचं सौंदर्य विद्रूप करून जाते. महाराजांनी शेकडो किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्यावर त्यांनी स्वतःचं नाव कोरलं नाही. पण आज मला भेटायला लोक येतात आणि आपल्या प्रियकराचं, प्रियसीचं नाव लिहून जातात. याची गरज आहे का? का किल्ले तुम्ही बांधले आहेत? महाराजांनी हे किल्ले आपल्या कर्तृत्वाने जिंकले आहेत आणि म्हणून अजूनही हे किल्ले आहेत फक्त महाराजांचे आणि राहणार सुद्धा महाराजांचेच.
कधी काही स्वराज्याची गर्जना तर कधी आई भवानीचा जयघोष हा ऐकवयास मिळत होता. आता फक्त शब्द ऐकायला मिळतात. कधी काही पावित्र्याचे प्रतीक असणारे किल्ले तर आता मद्यपान करून दारूच्या बाटल्या पडलेल्या मिळतात.
एवढंच नाही तर से मानव जात स्वतःच्या स्वार्थासाठी मला खणून काढते का? कारण खनिजे धन मिळावीत म्हणून. अरे पण या वेड्यांना कोण सांगणार की हे अमाप असं धन महाराजांनी कधीच महाराष्ट्रातील घरोघरी वाटून टाकले आहे आणि ते धन म्हणजे ज्वलंत राष्ट्रभक्ती, ज्वलंत राष्ट्रभक्ती.
आता मनात खंत एवढीच आहे की आमचे राजे आत्ता असते ना तर ह्या गड किल्ल्यांचे असे हाल झाले नसते. आता आमचे राजे तर परत येणार नाही, पण हे सर्व गड किल्ले आपल्याकडून एवढीच अपेक्षा करतात की आपण सर्वांनी त्यांची निगा राखावी, त्यांचे सौंदर्य जतन करावे. खरंच महाराजांनी जेवढ्या प्रेमाने हे गड किल्ले उभारले ना, त्यांचं रक्षण करणं ही आपली जबाबदारीच नाही तर ते आपलं कर्तव्य आहे. आपण शिवजयंतीला अमाप पैसा खर्च करतो आणि शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतो, पण आता आपण निश्चय करूया की येणाऱ्या प्रत्येक शिवजयंतीला आपण एका तरी किल्ल्याचे संगोपन करायचे. हाच छत्रपती शिवाजी महाराजांना आपला मानाचा मुजरा ठरेल.